तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सकाळचे 7:15 वाजलेले आहेत आणि आता गाई सोडणार आहे आपण, कारण की आज आपल्याला पारायण करायचं आहे. एक दिवसाचं पारायण. श्रावण महिन्यात आपण पारायण केलं नव्हतं. तसं बघायला गेलं तर पारायण करणार होतो मी, पण काय जमलं नाही. म्हणलं आता एक दिवसाचं पारायण तरी करावं. स्वामी पेतोय आपला, तर स्वाम्याला सोडू, कारण की आता रोज त्याला सोडायचं आहे गाईबरोबर चरायला. आणि ह्यांना घेऊन जायचं आहे आता तिकडं खाली गवतात लांबतीनं बांधाय. चरायला बांधले गाय आता दोघे चांगल्या चरायला लागले. सकाळ सकाळ दैवार असतं ना गवतावर, अजून दैवारसुद्धा हटलं नाही. तुम्हाला दाखवतो गवतावर असं दैवार आहे, बारीक बारीक तुषार आहेत. हे बघा, आणि हे त्यांना लय मानतं खाल्ल्या. इकडे समोरच्या झाडावर कोकिळेचं गायन चालू आहे, आता बंद झालंय. तर आज आपण गुरुचरित्राचं पारायण लावलेलं आहे. एक दिवसाचं पारायण आहे. आजच्या दिवसात ते संपून जाणार आहे. आज गुरुवार पण आहे. श्रावण महिन्यात काय आपल्याला पारायण करायला जमलं नव्हतं, म्हणून आपण आज पारायण ठेवलं आहे. तर आता आपण चालू गायींकडं, त्यांची जागा बदलायची, पाणी पाजून जागा बदलायची. कालचं काम आपलं राहिलेलं आज तसंच राहिलं. आज काय ह्याला हात लावायला जमणारच नाही, म्हणजे आज आपल्याला वाचनच करायचं ना दिवसभर, त्याच्यामुळे ते काय जमणार नाही आपल्याला. हे लॅटरल अशाच आहे त्या. आता उद्याच ह्याला बघायचं. आणि इथनं अशा पायपा सगळ्या हातरात न्यायच्या, ते आपल्याला ट्रॅक्टरने चरी करायची आणि त्यात पायपा टाकायच्या आणि त्या बुजवून परत ह्या लॅटरला त्या पायपांना जोडायच्या. इकडं बघतोय तर काय दोघीच्या दोघी तिघच्या तिघं बसलेले आहे ती खाली. चिंगे आता उठले. तिकडं स्वामी बी बसलाय निवांत चरून चरून, आणि आपली म्हातारी गाय पण बसली. चला जायचंय आता, चला पाणी पाजतो तुम्हाला, जागा बदलतोय. सोम्या उठला का? सोम्या तसा रिकामाच आहे आपला, त्याला मुद्दाम रिकामं ठेवतोय आपण. गवत खाते काडी काडी काडी, आणि सवय पण लागते त्याला, चांगली तब्येत होणार, व्यायाम होतोय. हे उठ ग, चल चला उठा.
चला, गायींना बांधलं, पाणी पाजून बांधलं. आता आता काय अडचण नाही, तर बराच वेळ आपण वाचन करू शकतो. जाऊ आता.
व्यापक परमात्म्याप्रमाणे आहे. ते अवतार धारण करण्यासाठी गेले, पण कुरवपुरात ते सूक्ष्म देहानेच आहेत. परशुरामाचे बघ किती अवतार झाले, पण परशुराम आहेतच ना. त्रिमूर्तीचे तीन गुण, उत्पत्ती, स्थिती व लय. आता दुर्वास ऋषींच्या शापाप्रमाणे श्री विष्णूंच्या दशावताराची माहिती मी तुला सांगितली.
तर मंडळी, आपले गुरुचरित्र पारायण पूर्ण वाचून झालेलं आहे. आपण वाचलंय श्री गुरुचरित्र कथासार. तर बऱ्याच जणांना हे समजत नाही, हे मराठीमधून असतं, वाचायला सोपं जातं आणि समजायला पण सोपं जातं, त्याच्यामुळे मी ती वाचत असतो. तर गुरुचरित्र समाप्ती झालेली आहे आणि साबुदाण्याची खिचडी बनवली, तर ती खिचडी आपण खाऊन घेऊ. आज गुरुवार पण आहे. झालं?
झालं की.
चला मग. ए, तू खाणार आहे का रे?
नाही, मी खाल्ली.
खाल्ली का? बरं चला, आम्ही दोघं जणच राहिलोय आता, खाऊन घेऊ मस्तपैकी. चला, दिवस मावळला आहे, गाई आपण घरी घेऊन चाललोय आता. परत एकदा गाई पाणी प्यायल्या, बरं झालं. बाहेरचं पाणी प्यायला लय आवडतं तिथलं पावसाचं पाणी. निघाल्या चिंगीची अजून ताण झाले नाही, परत लागली प्यायला. पुढं गाई जातील म्हणून तिने पटकन आवरतं घेतलं. अगं मी आलो असतो, कशाला आले? काय बारकं वासरू काय करतंय दावा? चिंगी खरंच रस्त्याने हिला चालायचं का जीवावर येतंय मला तेच समजत नाही. आणल्या असत्या का काय? काय अजून तरी काय दिला हे काय वाट इकडं आपल्याला तिकडं आहे का घर आपलं? गाय आणल्या, आता आपण चाललोय ट्रॅक्टरकडं. ट्रॅक्टरला रोटर जोडून ठेवायचं आहे, उद्याच्याला अजून लय काम आहे ते आपली. गाय बांधल्या इथं. चिंगी अजून चिंगीला वाटतंय मी बारकीच आहे, कधी तिला अक्कल यायची काय माहिती. स्वामी आमचा हुशार आहे. ट्रॅक्टर आपला तिकडं लावलेला आहे, मशीन सोडवायची, रोटर जोडून तरी ठेवावं निदान. आता काय होतंय का नाही कोणास ठाऊक, कारण की दिवस मावळून गेला, अंधार पडत आता पडल आता. मग अंधारात तुरीतनं चालवायचं, तुरी काय मागं मोडल्या ही काय दिसणार नाही. त्याच्यामुळं मला वाटतं की होय का उद्याच करावं, हां जोडून तरी ठेवू आता.
जोड तरी की.
काय बघते काय? मुरली चालू आहे काय तुझी? आहे मुरली चालू आहे?
नाही, मुरली नाही.
मग
मग अशी फोन कोणाचा वाजला ती बघती, मिस कॉल कुठं दिसा नाही बी. येताना मी उचललाच नाही, म्हणजे कोणाचा मिस कॉल बघावा, पण काय ओळखूची नाही.
आईचं चालू आहे भाजी नीट करायचं. आज गुरुवार, तात्या गेलं तर वाडीला, भाजीपाला आणलाय. आता थोड्या दिवसात आपला भाजीपाला बी येईल, त्याला अपदावं लागेल की, पण आता करावं लागेल नीटनेटकं.
एकट्याने अपदायचे.
एकट्याने आता काय सगळं झालंय आता फक्त
एकट्याने अपदायचे.
कोथिंबीर तर लय
कशी झाली का कोथिंबीर?
कोथिंबीर महागली.
20-20 रुपये पेंड्या आलेले ह्या.
शहरात तर 40 रुपयाला असेल.
40-50 लाच असेल पेंडी.
हां, कोथिंबीरीची.
लय महाग. बटाटे 50 रुपयाची.
पण शहरात एवढं मोठं भेळ भेटतात का हो?
कोणा ठाऊक आहे, भेटते ती की.
काय माहिती आता,
भेटतात का?
ती तरी कसली आहे बघ, कसली कोथिंबीर.
काय माहिती, जवळपासचे शेतीतले नेते ते बी.
नाही, पेंडी एवढी असते आपल्या इथे, कशी पेंडी एवढी असते, भेळा एवढा असतो, तसं तिथे भेटते का?
हां, असेल की चार चार काड्या किंवा काय काय कसं आहे आता तिथलं माहीत नाही. आता लई दिवस झाले शहरात नाही ते आपण. आईला माहीत असेल.
बघायचं काय होऊन जर.
शहरात जायचंय काय कशाला, काय गरज आहे का आपण विनाकारण?
हो, थोडे दिवस राहून बघायचं.
मी म्हणतो आपलं इथं बरं चाललं, हाही चांगलं आहे आपलं, कशाला शहरात जायचं आणि काय.
अनुभवायला. नाही, आता आपण अशी अशी सोय करायची, भाजी इकत नाही आणायची, अशी सोय करायची.
हां, सगळं आपलं इथं सगळं सगळं लावायचं.
हम्म.
मल्चिंग बी आणायची हा. आधी ती ड्रीप हातरून घेऊ आता.
पाणी चालू करा म्हणजे मला पालेभाज्या तर कमी कमी बदल, त्याला मल्चिंग नसले तर चालतंय, ती काय महिन्याचं पीक असते.
नाही, पण आधी तीच ना पायपा ही हातरून ती व्यवस्थित पुरून घ्यावे लागते ना. ते कसं बी घेतलं की मग ती कसा सारख्या पायपा काढा, त्यापेक्षा ते पुरूनच घ्यायचं तिथं दोन चारदा.
हम्म. तर उद्या तरी हात लागत नाही तुरीत, रोटर फिरून सरी काढून ठेवावं लागेल.
सरी काढून ठेवायची.
हम्म.
बरं, सरी काढून ठेव.
पुन्हा तुरी एवढ्या झाले त्या आता, पुन्हा मोठ्या झाल्या तर तुरीला मोडते त्या.
दोन्ही सरीत.
दोन्ही ह्याच्यात तुरी सरी काढून ठेवायची.
हां, परत मोडामोडी व्हायची.
पाण्याला कुचमून नाही द्यायचे यंदा.
हां,
तो रोटर आधी, मग पुन्हा सरी काढ.
तिथलं रोट.
वरचे धनोरा वरचा.
बरं बरं, दोन्ही कामं करतो.
लय धनोरा आलाय.
आधी रोटरून घेतो तुरीतलं आणि मग तिकडलं रोटर.
पुन्हा सरी काढ, आधी रोटरून घे, रोटर जोडलाय तो.
कामात लय आहे. नाही, रोटर जोडायला लय टाईम लागत नाही. कुठं चालते म्हणले मशीन आणायची?
इकडं शिराळ, कुरडू, लवू त्या भागात.
चालते का उडदावर?
हम्म. उडदावर.
बरं, किती होते का उडीद होते चांगलं?
उडीद चांगला होता की मशनीनं.
हां,
उडीद होताय चांगला. त्याची आता म्हणजे इतके दिवस नव्हतं, पण काय ह्या 2 दिवसात लागली
काय?
रांकीला मशीन.
हां हां हां
कारण शिराळचं टमटम आहे ना, नानाच्यात लय कामाला असतं तिकडलं रान केलं तवा.
हां, म्हणजे बायांचं टमटम आहे. हां
हा, त्या बाया मग दुसऱ्यांचा काढाय घेते त्या, आणि त्या मालकाला सांगते ते लगे की आमच्या मागं मशीन पण आहे, तुम्हाला मशीन बघायची गरज पडत नाही, लगेच होतंय.
हां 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 हां.
त्यामुळे त्यालाही काम भेटते आणि बायासनी काम भेटते.
हं, हं, हं.
असं चालू आहे आता सध्या.
बरं आहे उलट तसं चांगलं आहे.
आज 17 पोती काढली. कधी कधी 2-3च पोती दिवसाला निघते ती.
चल. बरं, काय भाव चालू आहे आता तिकडं?
600 रुपये पोतं इंद्रनीलचं.
पोतं इंद्रायणीचं पोतं 600 रुपये.
हम्म.
असाच भाव असेल सगळीकडं.
काय माहिती.
हं.
नाही, आपल्या मशिनीने होतंय, तसं काय अडचण नाही, पण जरा वाळवून द्यावं लागते. त्याच्या मशिनीनं वला होते, वला उडीत होते त्या मशीनीने.
हा, मला होतंय.
एवढंच आहे.
मोठी आहे मशीन मग.
मोठी मशीन आहे ती.
त्या मशीनीत आणि ह्या मशीनीत काय फरक आहे का?
लय फरक आहे. डबल टिबलच काम उरकते. एवढं 10-10 क्विंटल काढत असेल ते दिवसाला.
17 काढले की आज.
17?
हम्म.
हे लय.
तरी कधी गेलता? सकाळी सकाळी लय लवकर गेलता, पण त्या अंधारातच.
हां.
आणि आता मी फोन केलता 6च्या आसपास, तवा म्हणला. आणि तरी 10-12 वाजेपर्यंत चालते तरी काम असलं की.
हां, बरंच आहे काय.
काम असलं की मग 20 पोती दिवसाची निघते ती, म्हणजे माल असला की.
चांगलं आहे की
नसल्यावर मग काय करणार?
10 एक हजाराचा रोजचा धंदा होत असेल त्याचा.
कालचा नाचचा झालाय, नाहीतर इतक्या दिवस नव्हता झाला.
ना आता हिथनं होईल की उडद का आली काढाय आता.
इतकी उडदा नाही ते आता.
नाही नाही का हिथनं पुढं?
म्हणजे उडदाला उतारच नाही ते यंदा.
हां, म्हणजे उत्पन्न जास्त निघालं आहे.
तरी तिकडं पाऊस होता, आपल्या इकडं पाऊस नव्हता लय. तिकडं लवकर भागाला किती पाऊस होता.
ना.
कुठे पण असू दे की उतार नाही तर. आपल्या इकडे सुद्धा पिकाला चांगला पाऊस झालाय. पाणी फुटायचं नाही, पण वरण झिमझिम झिमझिम सारखे मुळग्या उतरत होता.
पण तिकडं काय झालं काय की बाय उतारा यंदा उतारा
उतार नाही तर कुठंच नाही तर उतार.
हम्म.
ठराविक एखाद्या शेतकऱ्याला उतार मिळतोय.
रानात.
मृग नक्षत्रात पेरलं तर उतार पडतोय बघ.
मुर्गा नक्षत्रातच पेरलेले आहे ते उडीद सगळ्यांनी, कारण मुरगाच्या आधीच पाऊस चालू झाला होता.
तरी पण उतार नाही का?
उतार यंदा नाहीतच उडदाला.
जाऊ द्या. चला आपण खाली पेरू सूर्यफूल यंदा.
सूर्यफूल.
हम्म.
आई, आई का इकडं कौतुक.
सूर्यफूल पेरतो काय येत
का खाली पण नको?
ज्वारी कुठे करायची?
दोन चार पट्ट्या घालू का आपल्या कडे सूर्यफुलात.
ज्वारी निमी सूर्यफूल निम करू. ज्वारी कोण का काढायला बी मजूर लागतंय की मरणाचं. सोपं आहे काय?
आता गेल्या वर्षी तुम्ही एकटं तयार झालता की काढाय, मग यंदा काढायचं एकट्यानेच.
हां.
<laughs>
काढू की करू काय त्याला.
बरं करा, निम निम करा.
हम्म.
निम सूर्यफूल करा, निम ज्वारी. म्हणलं की गहू बी करायचा आहे तुमचं तर का नाही.
होय, गहू करू ना. गहू काय करू त्या टायमाला? रान तर नीट करून ठेवू. रान नीट करायला राहिलंय ते आपलं. त्याला अजून एकदा रोटरावं लागलं अजून एकदा.
नीट केलंय की आता. अजून एकदा राठोड लागेल, पण आता नीट झालंय की.
झालंय नीट. अजून एकदा रोटरला ना म्हणजे मग चांगलं मस्त तण फिन सगळं.
पण आता लगेच वापसा नाही त्याच्यात.
आता वापसा नाही का?
सकाळी बघितले.
खालच्या बाजूने वापसा आहे की.
खालच्या बाजूने घ्यावा,
ही वरच्या बाजूचं चोपान जरा राहू दे, पण खालच्या बाजूने करावं लागेल नीट त्याला.
खालच्या बाजूने करून घ्यावा.
हां. शेतकऱ्याचं 12 महिने बोंब असते. हे काम ते काम, हे झालं की ते काम, ते झालं की हे काम, हे झालं की ते काम. का काय काम सारखी चालूच असते ते. त्यांना मी म्हणतोय बघावं जरा बदल करून, सूर्यफूल काढूनच बघावं. ह्या रानाला पहिलं सूर्यफूल करायची का काय येत होतं चांगलं.
लय येत होती चांगलं.
सूर्यफूल बंदच झालं सगळं.
अहो तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का पण आता आता आंब सुद्धा झाडाला पाखरे ठेवा ना ती.
हां. हां, सूर्यफूल मग ज्वाऱ्या ज्वाऱ्या पिशा करायला लागली, गहू सुद्धा लोंब्यातनं काढून खायला लागली पाखरं.
बाकीचे तर सोडून द्या, खायला लागले ती पाखरं.
आणि मग काय करायचं?
मग सूर्यफूल कसं येणार? आणि ती बी तुम्ही इथं आसपासच्या काय म्हणते ते खेड्या गावात सुद्धा कोणी नाही, आपण एकटंच करायचं म्हणलं तर एक तर बी येईल का?
राखाला बी राहील का?
पाखरू आता हल्ली काहीच राहून नाही ती.
काय सुद्धा.
अगं त्यांना खायलाच काय नाही आहे पाखरांना.
पहिलं नव्हतं एवढं.
पहिले सगळी करायची, सगळीकडे सूर्यफुलं असायची, सगळीकडे ज्वारी असायच्या, गहू असायचं.
माती जरी असलं तरी पाखरूच
पाखरं लय काय काय ऊस व्हायला लागलं सगळं आता ऊस, आणि लोक साखराच खायला लागली मरणाच्या. कुठं खपते एवढी साखर मला तेच समजा नाही.
खरंय खरंय, पाणी जिकडे झालं तिकडे सगळं ऊस आहे.
सगळं ऊस आहे.
सगळा ऊस आहे आणि आपल्या इथं ऊस नाही, आपल्या भागात कमी आहे, आपल्या गावात तरी कमीत कमी. तर आपल्याच भागात पाखरं येऊन लय राहायला लागले. खाद्य मिळतंय ना त्यांना.
मग काय तर.
हाय का नाही?
लय ऊस आहे तिकडं सारं.
मटकी किती खाल्ली होती आपली आज 2 वर्ष केलेली?
काय म्हणते राहिली मटकी, कसलीच मटकी राहिली.
मटकीच राहिली नाही आपण.
हा.
तिकडे
शिवाकडे केलेली.
होय होय होय.
एकर मटकी, एक एकर मटकी खाल्ली.
आणि दिवसभर मशीन चालली आणि पाहिली पण मटकी झाली.
होय काय इकडं आपल्या इथं मटकी बोजावर केली तर येईल का ग?
नाही येत तिकडे मटकी.
नाही.
काय राहणार येत नाही म्हणते ती.
तिकडे येते मटकी चांगली.
तिकडल्या रानाला चांगली येते. बर.
मस्त चांगली आहे तिकडं. म्हणजे 2.5 महिन्याची तर लय भारी ती आणि तसली ती एकदा टाकली होती पण काय त्याला झालं नाही, शेंगाच आल्या नाही त्या, काय झालं काय की?
पाखराने खाल्लं असेल.
काय माहिती बाई.
पाखरं खाते ती का मटकी?
देशी मटकी ग, देशी मटकी कशी पाखरं खायची, शेंगाच लागल्या नाही त्याला.
पाऊस नसला आत काय वड दिली असली मधनच की.
काहीतरी झालं त्याला मिस्टेक, शेंगाच लागल्या नाही ते.
मधनं वड दिली का बा मग तसं होतंय बा पावसाने.
हा.
त्याला आपण भिजवत नाही.
केलीच नाही पुन्हा मटकी, नकोच म्हटलं.
यंदा केली म्हणलं ना.
नाही बाई, वड ही केलाय.
हुलग हुलग केलं ते.
<laughs> हुलगा तिने चांगल्या रानात टाकलाय, म्हणलं बा जरी पावसानं वड दिली तरी.
हुलग शरीराला लय चांगलं असते तर बरं का, ज्यांना ज्यांना मुतखड्या
असा केलाय. असाच झालाय.
चांगला बघितलंय.
मुतखड्याचा त्रास आहे तर ज्यांना ज्यांना मूत्रपिंडाचा त्रास आहे तर त्यांनी हुलगं रोज एक एक चमचा रात्री पाण्यात भिजवून म्हणजे त्याला भरडायचं आधी, भरडायचं म्हणजे फोडायचं, टेचायचं आणि पाण्यात भिजत ठेवायचं आणि सकाळच्याला खायचं.
पण ती सगळ्या शरीरावर चालते आणि ताप आला तरी उष्ण प्रकृतीचा असून सुद्धा खाते.
सगळं चालतं.
आपल्याला असून खाणं बी नाही हुलगं.
एखादी आपण ह्याची गोळी पहिली खायची बघा, मला आठवते मी लहान असताना ना इंडुपार गोळी म्हणून मिळायची ती.
इंडुपार गोळी.
ती अंगदुखीवरची कृषी नसायची ग तर 444 बी होती की सिंग एक होती पहिली.
कृषी परत आली. अशा गोळ्या होत्या का नाही, त्या गोळी खाल्ल्यावर माणसं खाऊन झोपली दडपून की कसा घाम यायचा, तसा हुलग्याचं माडगं खाल्लं का घाम येतो दरदरून, सगळं दुखूनच निघून.
पहिलं खेड्यातल्या लोकांना ह्या गोळ्या लय प्रिय प्रिय असायच्या. चाराने ठेवलं का हातावर, जाय गॅनाशिंग घेऊन ये, जाय गॅनाशिंग घेऊन ये, अंग दुखायला लागलं जाय एक इंडूपार घेऊन ये.
आता इंडुपार आणि अनाशिंग आणि असल्या गोळ्यांची नावच बंद झाली.
त्याने किडण्या खराब होते ते का, असं आहे.
आणि ती तापाची गोल गोळी काय म्हणतात त्याला?
आताची वय पॅरासिटामॉल.
हं? ते आता त्याला नाव आलं, पहिले वेगळंच नाव काहीतरी होतं त्याला.
काय माहिती.
ती खायची कसं त्यानं बघा खाल्लं की लगेच घाम येतो दरदरून.
दरदरून हा.
तसं ते हुलग्याचं माडगं खाल्लं की दरदरून घाम येतो आणि अंगातला रोगच निघून जातो.
हं, आता नाही ना. बरोबर आहे.